आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. नोटाबंदीच्या अठ्ठेचाळीसाव्या दिवसानंतरही आजही ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. यामुळे येथील शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. येत्या दोन दिवसामध्ये नरेंद्र मोदी जादू करणार का, असा संतप्त सवाल ग्रामीण भागातील शेतकरी विचारतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नोटाबंदीला आज अठ्ठेचाळीस दिवस उलटलेत. या अठ्ठेचाळीस दिवसात ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेची परिस्थिती अद्यापही जैसे थेच आहे. आजही ग्रामीण भागाची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा बँकेत खडखडाट आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग चिंतेत आहे. नोटाबंदीनंतर फक्त पन्नास दिवसात व्यवहार सुरळीत होतील अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. मात्र अठ्ठेचाळीस दिवस झाले तरीही ग्रामीण भागातील परिस्थिती पूर्वपदावर आलेली दिसत नाही. आजही जिल्हा बँकांमध्ये व्यवहार ठप्प आहेत. सांगली नजीकच्या मौजे डिग्रजमधील जिल्हा बँकेचं कामकाज सुरू आहे. मात्र बँकेकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसेच नसल्यानं शेतकऱ्यांच्या नुसत्या बँक वाऱ्या सुरू आहेत. ग्रामीण भागात दूध संघ आणि सोसायटीचे सर्व व्यवहार सहकार कायद्यानुसार जिल्हा बँकांकडून होतात. मात्र आजही जिल्हा बँक शेतकऱ्यांना मदतीला येत नाही. अठ्ठेचाळीस दिवसातही शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली आहे. त्यामुळं दोन दिवसात नरेंद्र मोदी जादूची कांडी फिरवून व्यवहार सुरळीत करणार आहेत का, असा संतप्त सवाल सांगलीतील शेतकरी उपस्थित करतायत.
आत्ता जी परिस्थिती आहे की मोदी सरकार म्हणतात की अठ्ठेचाळीस दिवस झाले, पन्नास दिवसामध्ये सुधारणा होईल, पण या दोन दिवसामध्ये तर काही परिस्थिती सुधारेल असं वाटत नाही. शेतकरी आणि शेती उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे, अशी परिस्थिती शेतकऱ्यासमोर राहिलेली आहे. पैसे असून पैसे मिळत नाहीत, लोकांचा रोजगार थांबलेला आहे, अशी सगळी ग्रामीण भागाची दयनीय अवस्था झालेली आहे. आणि ही जर परिस्थिती आ-, अशीच राहिली तर लोकांना आत्महत्या करायची वेळ येईल, अशी परिस्थिती आहे.
मी बाळासाहेब पाटील म्हणून आहे, मौजे डिग्रज दूध संस्थेचा डायरेक्टर आहे. दूध संस्थेचं दहा दिवसाला आमच्यात पंधरा ते वीस लाख रुपये बिल होत्यात आणि ते आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करतो जिल्हा बँकेत. आणि सहकाराचा नियम आहे की जिल्हा बँकेशिवाय अन्य कुठेही व्यवहार करायचा नाही आणि जिल्हा बँकेला व्यवस्थित पैसे मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पैसे मिळत नाहीत. दहा दिवसाला पाचशे रुपये बँक देत्या, दहा दिवसाला पाचशे रुपये देऊन उपयोग नाही. पंधरा लाख रुपये आमचं जमा होत्यात, शेतकऱ्यांनी पाचशे रुपयानं काय होणार आणि ही परवड केव्हा थांबणार असं आम्हाला वाटायला लागले. आणि काल मी मुलाखत दोन दिवसांनी परिस्थिती काय सुधारणार नाही असं वाटते, आम्हाला भीती वाटायला लागल्या. काल अनिल बोकीलांची मुलाखत आम्ही ऐकली टी व्हीवर की दीड वर्ष लागेल अशी सुधारायला म्हणतात, मग आमची ही परवड कवा कधी थांबणार?
गेल्या अठ्ठेचाळीस दिवसात अजूनही काही इथं परिस्थिती बदललेली नाही. जिल्हा मध्यवर्ती बँक ही ग्रामीण गावाशी निगडीत असल्यामुळं इथं पैशाची उपलब्धता कमी आहे. शासनाचे वर्ण निर्बंध असल्यामुळं इथं पैसे येत नाहीत. चार दिवसातनं आठ दिवसातनं कधी तर चारशे पाचशे रुपये हजार रुपये असे दिले जातात. आता एकीकडं टी व्हीवर बघितलं तर ब-, दोन दोन हजारच्या काळ्याचे पांढरे झालेल्या नोटा ते दाखवले जाते आणि इथं तर जिल्हा बँकेकडं पैसे नाहीत. हा काय प्रकार आहे तेच कळत नाही आहे.